DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मका हमी भावासाठीचे आंदोलन दुसरा दिवस सुरूच. प्रहार जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ निंबाळकर यांनी शासनावर केले तीव्र निशाणा. मका पिकाला हमीभाव मिळावा या मुख्य मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस उत्साहात पार पडला. या आंदोलनात प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख श्री गणेश भाऊ निंबाळकर यांनी सहभाग घेत शेतकऱ्यांची वाढती अधोगती आणि त्यांच्या समस्या यावर थेट शासनाला कठोर शब्दांत जाब विचारला. निंबाळकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना गांभीर्याने न घेतल्याबद्दल शासनाला धारेवर धरत शेतकऱ्यांना अधोगतीकडे ढकलणाऱ्या धोरणांचा खरपूस समाचार घेतला. हमीभाव न मिळाल्यास शेतकरी आणखी अडचणीत येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच या आंदोलनाला आणखी बळ मिळावे यासाठी निंबाळकर यांनी शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने पुढे येऊन आंदोलनाला साथ द्यावी अशी मनापासून विनंती केली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुरू असलेले हे आंदोलन आगामी दिवसात आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.
13,000 रुपये केले. शेतकऱ्याच्या संदर्भात चेष्टा करतात. तुम्ही एखाद्या 1 लाख रुपये पगार असलेल्या अधिकाऱ्याला 50,000 रुपये करून बघा, लात मारून निघून येईल तुमच्या त्या व्यवस्थेवर. आमच्या हातात तुम्ही लात मारण्याची सुद्धा व्यवस्था ठेवली नाही. लाज वाटली पाहिजे सरकारला. संविधान दिवशी संविधान ज्याच्या बलबुत्यावर मजबूत आहे त्या शेती व्यवस्थेच्या घटकाला फाशीचं प्रतिबंध या ठिकाणी प्रतिकात्मक रूपाने द्यावा लागत असेल आणि तुम्ही तिकडे संविधान दिवस साजरा करत असेल तर लाजा वाटू द्या, शरम वाटू द्या, अशा पद्धतीचं गाऱ्हाणं मांडावं लागतंय. ही लाज कुणाला वाटली पाहिजे? खोटं बोलणाऱ्या लोकप्रतिनिधींना वाटली पाहिजे. ही लाज कुणाला वाटली पाहिजे? त्या अवतीभोवती असलेल्या सगळ्या घराण्याला वाटली पाहिजे. सगळ्यांनी कुणीतरी एक जणांनी मीडिया व्हायला पाहिजे आणि ही बाब पुढे आणली पाहिजे. हजारो शेतकरी आत्महत्या करतायत रोज. संविधान दिवस आहे, त्या निमित्तानं तो मेळ बसला पाहिजे. हे असलं संविधान, ज्या संविधानाचा अनुस्वार कांद्यानं दिलाय, अगदी तसंच या देशाला परकीय चलन मिळवून देणारे ही सगळी. तुम्ही मकाचं किती होतो? 7,000 कोटी रुपये मका निर्यातीतून तुम्हाला मिळताय परकीय चलनाचे, कांद्याचे तितकेच मिळताय. आणि त्यांना मात्र उत्पादक असलेला त्याचा मायबाप शेतकरी आज पैशासाठी रडतोय, भरडतोय. ते भरडणं तुमच्यामुळे. संविधान दिवशी तुमचा सगळ्यांचा निषेध आहे, निषेध. धन्यवाद.
जय जवान, जय जवान, अपना बेडो अपना बेडो शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
जय किसान, जय किसान. बच्चू कडू, बच्चू कडू. विजय असो, विजय असो.
Team Devraj news.